Lagnanantarhoilachprem मालिकेच्या आजच्या म्हणजेच 12 एप्रिलच्या भागामध्ये नंदिनीची मनस्थिती काही ठीक नसते. घडला सगळा प्रकार तिला आठवतो की ज्या पद्धतीने रम्याने काव्याच्या चारित्र्यावरती चिखलफेक केली, नंदिनीचा धीर सुटला आणि सगळ्यांच्या समोर नंदिनीने रम्याचं थोबाड फोडलं. इतक्यातच जीवा नंदिनीसाठी पाणी आणतो. नंदिनी सुरुवातीला तर नकार देते, परंतु जीवा तिला पाणी प्यायला सांगतो, थोडंसं शांत व्हायला सांगतो. जीवाचं लक्ष नंदिनीकडे असतं. नंदिनी अजूनही विचारतच असते. जीवा तिला विचारतो की काय झालं, तू जे केलंस त्यासाठी पश्चाताप होतोय का? तेव्हा नंदिनी रडकुंडीला आलेली असते. मला ना मनस्ताप होतोय, माझ्यामुळे घरातली शांती भंग झाली. तेव्हा जीवा सांगतो की असा का विचार करतेस, अगं तू जे केलं ते बरोबरच होतं. नंदिनी सांगते की माझं वागणं अगदी योग्यच वाटतंय मला, परंतु काव्याची मोठी बहीण म्हणून आणि देशमुखांची धाकटी सून म्हणून मला खूप गिल्टीही वाटते. नंदिनी आपली बाजू जीवाला समजावून सांगते की खरं सांगू का जीवा, मी अशी नाही आहे, संयम सोडून वागणाऱ्यातले मी अजिबातच नाही आहे. खरं सांगू का जीवा, मी कधीच एवढं टोकाचं पाऊल उचलणाऱ्यातली नाही आहे, परंतु आज रम्याने जे काही केलं म्हणजे मी असं सहजासहजी कोणावरतीही हात उचलत नाहीत, परंतु रम्याने टोकाचा निर्णय घेतला. ज्या पद्धतीने ती बोलत होती ना, माझा तोल सुटला. जीवा नंदिनीच्या शांतपणे म्हणणं ऐकूनही घेतो. नंदिनीला खरोखरच खूप पश्चाताप होतो आणि ती रडायला सुद्धा लागते. जीवा तिला समजावतो की एक एक मिनिट, तू वाईट वाटून घ्यायची गरजच नाही आहे, अगं तुझं वागणं बरोबरच होतं. परंतु नंदिनी सांगते की काव्या जीव आहे माझा आणि तिच्या चारित्र्यावरती असं शिंतोडे उडवणं, तिच्या कॅरेक्टरवरती संशय घेणं, तिचं बाहेर अफेअर आहे असं म्हणणं आणि ती रम्या तुम्ही बघितलं ना, माझ्या आईवडिलांचे संस्कार काढले तिने, लिमिट्स क्रॉस केल्या. माझी बहीण, माझी माणसं यांच्या विरोधात मी काहीही खपवून नाही घेऊ शकत. माझा माझ्या काव्यावरती पूर्ण विश्वास आहे. जसं तुम्ही मला विश्वासाने सांगितलं की तुमचं एकतर्फी प्रेम होतं कोणावरती, तसंच काव्याने मला तसं सांगितलं असतं, तिने माझ्यापासून काही लपवून ठेवलं नसतं. जीवाला इतकं वाईट वाटतं की नंदिनीचा एवढा विश्वास आहे काव्यावरती, परंतु ऑलरेडी त्या विश्वासाला तडा गेलाय. काव्याने खूप साऱ्या गोष्टी नंदिनीपासून लपवून ठेवल्या आहेत. जीवा नंदिनीला प्रश्न विचारतो की आणि तुझा तोच विश्वास कधी खोटा ठरला तर?
नंदिनी उत्तर देते, तर मोठी बहीण म्हणून सर्वात मोठी हार असेल माझी. जीवाच्या काळजाचा ठोकाच चुकतो, कारण नंदिनी ऑलरेडी हरलेलीच असते. विश्वासाला तडाही गेलेला असतो. काव्याकडून तिचा विश्वासघात आधीच झालेला असतो. फरक फक्त एवढाच की नंदिनीला ते काही माहिती नसतं. माझा माझ्या काव्यावरती पूर्ण विश्वास आहे, तिचं तसं काहीच नसणार आहे असं सांगून नंदिनी तेथून निघून जाते. परंतु इथे जीवालाच मोठा धक्का बसतो. जीवाला स्वतःलाच खूप अपराधी वाटतं की नंदिनीने किती विश्वास ठेवलाय त्यांच्यावरती. वसुआत्या मात्र खूप चवताळून उठते. माझ्याच मुलीचा या घरात अपमान करून यांना काय वाटतं की या लोकांची मी काय मुजोरी सहन करेन? माझ्या मुलीला घेऊन मी कुठेही राहू शकते. वसुआत्या जेव्हा बॅग भरायला घेते तेव्हा रम्या तिला सांगते, आपण कुठेही जायचं नाहीये. चिडलेली वसुआत्या तिलाच खडसावते, रम्या तुझं काय डोकं फिरलंय का? याच घरात राहायचंय तुला? रम्या अगं मला तर वाटलं होतं की मी इथे रूममध्ये येण्यापूर्वीच तू रडून पडून या रूमचा अगदी सत्यानाश केला असेल, परंतु तू तर खूप शांत आहेस. तू शांत राहू शकतेस रम्या, परंतु मी नाही. आता या लोकांना आपण दाखवूनच देऊया. चल पटकन बॅग भर, आपण एक सेकंदासाठी सुद्धा इथे राहायचं नाहीये. वसुआत्या रम्याची सुद्धा बॅग भरायला घेते. तेव्हा रम्या शांतपणे तिला सांगते की आई, इथून आपण कुठेही जायचं नाहीये. इथून जाणं म्हणजे पार्थला गमावण्यासारखं आहे आणि पार्थला मी कधीच गमावू नाही शकत. रम्याचं बोलणं ऐकताच वसुआत्याला जबरदस्त धक्काच बसतो. विक्रमला मानिनी समजावते की मला कळतंय तुमच्या मनाचे घालमेल होते ना, तुम्हाला त्रासही होतोय, परंतु अहो त्रास करून घेऊ नका ना. तेव्हा विक्रम सांगतो की मानिनी, सगळ्यांना वाटत असतं की तुम्हा बायकांनाच खूप जास्त त्रास होतो, परंतु आम्हा पुरुषांची सुद्धा तितकीच कुचंबना होते ना. फरक फक्त एवढाच आहे की आमचा त्रास कधी कोणाला दिसतच नाही. कुटुंब प्रमुख म्हणून आम्हा पुरुषांना मान मिळायचा तो मिळतोच, परंतु आम्हाला सुद्धा आईला सांभाळायचं असतं, बायकोचा मानही राखायचा असतो, मुलीच्या सगळ्या इच्छाही पूर्ण करायच्या असतात आणि सुनांना देखील सांभाळायचं असतं. तुम्हा बायकांचं बरं आहे, परंतु आम्हा पुरुषांना ही नात्यांच्या तारेवरची कसरत कधी जमतच नाही. विक्रम मानिनी पुढे आपली खंत व्यक्त करतो. मानिनी तिथे विक्रमला सांगते की जे खरं आहे आपण त्याचीच साथ द्यायची. तेव्हा विक्रम म्हणतो की खरं खोटं करता येतं ग, परंतु चूक बरोबर ठरवायचं तरी कसं? इथे तर आपलीच माणसं आहेत. रम्या वसुताईला असं वाटतं की त्यांचं वागणं बरोबर आहे, परंतु मला नंदिनीचंच वागणं बरोबर वाटतं.
आणि विक्रम आजूबाजूला कोणी आहे का ते बघतो. तेव्हा मानिनी त्याला सांगते की तुमच्या मनात जे काही असेल ते प्लीज बोला, तुम्ही कोणालाही घाबरून बसू नका, नाही आहे कोणी आजूबाजूला. तेव्हा विक्रम म्हणतो की रम्या वसुताईला जरी त्यांचं वागणं बरोबर असं वाटत असलं तरीसुद्धा मला नंदिनीचं वागणं अगदी योग्यच वाटतंय. त्या पोरीने जे केलं ते अगदी बरोबर आहे. यावेळी विक्रम मात्र नंदिनीची बाजू घेतो. रूममध्ये वसुआत्या चवताळून विचारते की कुठल्या पार्थबद्दल बोलतेस? वसुआत्या आता आतताईपणा करायला लागते. अगं हीच लोक ज्या पार्थसोबत तुझं लग्न लावायला तयार झाली होती त्यावेळी मात्र तू लग्न मंडपातून पळून गेलीस रम्या, आणि आता त्याच पार्थबद्दल तू विचार करतेस. अगं कुठला पार्थ आहे? ज्यावेळी त्या नंदिनीने तुझ्या मुस्काटात मारली होती तेव्हा याच पार्थच्या तोंडून चकार शब्दसुद्धा निघाला नाही. मलाच कळत नाहीये रम्या की तू अजून किती अपमान सहन करून घेणार आहे. घडल्या प्रसंगातून रम्याचा निश्चय आणखीनच दृढ होतो. मी तोपर्यंत या घरातून जाणार नाही जोपर्यंत मी माझ्या पार्थला परत मिळवत नाही, तोपर्यंत हे असे छोटे मोठे फटके मी सहन करत राहीन आई. आज त्या नंदिनीने माझ्या मुस्काटात मारली, तिचा मला राग आहे, म्हणून त्या कारणासाठी मी माझ्या मुठीतून माझ्या पार्थला नाही जाऊ शकत. पार्थला माझ्या आयुष्यात परत मिळवणं हेच माझं ध्येय आहे आई, आणि ते मी मिळवणारच. रम्या ठणकावून तिच्या आईला सांगते, परंतु वसुआत्याला रम्याचा निर्णय मान्यच नसतो. रम्याला पुन्हा ती खडसावते की तुला जे हवंय ते तू कर, परंतु आता त्या नंदिनीने जेव्हा माझ्या मुलीच्या मुस्काटात मारली होती ना त्यावेळी तोंडाला कुलप लावून गप्प उभी होती हीच माणसं, आणि याच लोकांनी आता माझी कितीही मनधरणी केली, कितीही माझ्यासमोर हातपाय जोडले, गयावया केली ना, तरीसुद्धा मी इथे परत थांबणार नाहीये आणि that's final. वसुआत्याचा घर सोडून जाण्याचा निर्धार पक्काच असतो. रागारागाने वसुआत्या लगेच आपली बॅग पॅक करायला घेते, परंतु रम्याच्या डोळ्यात अंगारा असतो, एक बदल्याची आग असते आणि तो बदला तिला पार्थला मिळवूनच पूर्ण करायचा असतो. विक्रम मानिनीची चर्चा सुरूच असते. विक्रम तिथे सांगतो की रम्याला काव्याच्या चारित्र्यावरती चिखलफेक करायची काही गरजच नव्हती. मानिनी सांगते की हो ना, रम्या स्वतः चुकली होती, स्वतःची चूकही मान्य करायला काही तयार नव्हती. काव्याबद्दल असं बोलणं चुकीचंच होतं आणि नंदिनीने जे काही केलं ते या दोघांना मात्र बरोबरच वाटत होतं. आता याच दोघांना काय, अख्ख्या देशमुख कुटुंबालाच ते बरोबर वाटत होतं. विक्रम सुद्धा सांगतो की नंदिनी काही चुकलेली नाहीये, नाही म्हणजे दरवेळी काव्या रिॲक्ट होते, यावेळी नंदिनी रिॲक्ट झाली.
धीर सुटतो ना माणसाचा कधीतरी. तेव्हा मानिनी सांगते की हो ना, तुम्ही जेवणाच्या टेबलवरती नंदिनीशी थोड्याफार गप्पा मारता, परंतु मी नंदिनीच्या सोबत सतत असते आणि येता जाता वसुताई सतत त्या मुलीला टोमणे मारत असतात, टोचून बोलतात, परंतु या मुलीचा एकदाही सूर चढला नाही. यातच नंदिनी खरोखरच काव्या म्हणते तशी लाखात एक आहे हे विक्रम मानिनीच्या आत्ता लक्षात आलेलं असतं. या घरात नंदिनी एकटीच असे आहे की जिने आल्यापासून हे लग्न मनापासून स्वीकारलं. ती मुलगी या घराला एकत्र बांधून ठेवण्यासाठी धडपड करते आहे. नंदिनीसारखी माणसं ही शांतच असतात, उठसूट ते कोणालाही ती आवाज चढवत नसतात, परंतु कधी कोणी त्यांच्या वर्मावर जर बोट ठेवलं तर मग मात्र आजपर्यंत दाबून ठेवलेलं सगळं उसळून अचानक बाहेर पडतं. नंदिनीने हे लग्न मनापासून स्वीकारलं आहे. आता पार्थ काव्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करतोय. जीवाने सुद्धा शांत राहिल्याने हळूहळू कदाचित तोही नातं स्वीकारेल. आता गरज आहे ती आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन काव्याला शांतपणे हाताळण्याची. कदाचित हळूहळू का असेना, परंतु काव्यासुद्धा या नात्याचा स्वीकार करेल. परंतु इतक्यातच वसुआत्या आल्याचं मानिनीला माहितीच नसतं. मानिनी आपली विक्रमला सांगत असते की आता या सिच्युएशनमध्ये गरज आहे शांत राहण्याची, ती म्हणजे रम्या आणि वसुताईची. त्या दोघी जर शांत राहिल्या तर घरात कलह होणारच नाहीत. वसुआत्या रागाचा ताता बॅग आपटवते तेव्हा विक्रम मानिनी पटकन तिच्याकडे जातात. वसुआत्या मानिनीवरती चिडचिड करते की मानिनी, अगं या घरात तू आल्यापासून तुला माझी मैत्रीण मानलं होतं ना? तुमचे लग्न, तुझी डोहाळ जेवण, एवढंच काय वाढदिवस, मुलांचे वाढदिवस, हे सगळे आपण एकत्र आनंदाने साजरे करत आलो ना? आता वसुआत्याने मुद्दाम मोठ्याने कांगावा करायला सुरुवात केलेली असते. जे वातावरण शांत झालेलं असतं तेच वातावरण पुन्हा तापतं, तेही वसुआत्याच्या तमाशामुळे. अगं मानिनी, माझी मुलगी जन्मल्यानंतर मी तुझ्या ओटीत टाकली होती ना? या घरात आल्यापासून सगळी सुखदुःख आपण एकमेकींशी वाटून घेतली आणि आज काल आलेले या मुलींसाठी, या तुझ्या सुनांसाठी तू मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतेस. रागातच वसुआत्या मानिनीला जाब विचारतात. मानिनी तिला समजावण्याचा, शांत करण्याचा प्रयत्न करते. एक तर चोर तो चोर आणि वरून शिरचोर. वसुआत्याची अवस्था काहीशी अशीच झालेली असते. मानिनीला सांगते की या काल आलेल्या मुली जेव्हापासून आपल्या घरात आल्या आहेत ना, तेव्हापासून सतत वाद विवाद कलहच निर्माण झाले आहेत आणि यासाठी तू आमच्यावरतीच आरोप लावतेस. खरं तर चुका त्या मायलेकीच्याच असतात ना, परंतु नाही, चूक मान्य करायला तयारच नसतात या. उलट चुकीचं ते काव्य आणि नंदिनीलाच ठरवतात. हे फक्त तुलाच वाटत नाही आहे मानिनी, तर माझ्या भावाच्या नजरेत सुद्धा तेच जाणवतंय आम्हाला. धुरळा उडवला या दोघींनी, परंतु कुसळ बनून आम्ही मात्र तुमच्या डोळ्यात सलतोय, परंतु ते काही नाही. आणि ती जोरजोराची रम्याला हाका मारते. रम्यासुद्धा आता रूममधून बाहेर येते आणि वसुआत्याने तिचा निश्चय पक्का केलेला असतो, ते म्हणजे घर सोडून जाण्याचं. रम्या येताच सांगते की रम्या, हे घर कधी तुझं नव्हतंच बाळा, आणि आता माझं माहेरसुद्धा राहिलेलं नाही आहे. वसुआत्याने मुद्दाम मोठा तमाशाच उभा केलेला असतो आणि विक्रम तिला अडवण्याचा प्रयत्न करत असतो. आता इतका सारा गोंधळ ऐकून घरातले सगळेच जण पुन्हा धावत बाहेर येतात आणि मंजुषा तिथे आता वसूला विचारते की वसुताई अगं कुठे जातेस तू? तेव्हा वसुआत्या खुलासा करते की हे घर सोडून जाते, तेही कायमचं. या घरात सतत माझा आणि माझ्या मुलीचा अपमान केला जातो आणि ते मी आता खपवून घेणार नाही, असं सांगताच काव्यानंदिनी धक्क्याने एकमेकींकडे पाहतात. या घरात अडगळीसारखं राहण्यापेक्षा इथून निघून गेलेलंच बरं. तेव्हा विक्रम तिला समजावतो की अगं ताई, तू अडगळ नाही आहेस. अडगळ असते ती म्हणजे ज्याचा एकेकाळी आपल्याला उपयोग असतो, परंतु तिच्या असण्या नसण्याने काही फरकच पडत नाही. तेव्हा वसुआत्या त्यालाच उलटा अर्थ समजावते की नाही विक्रम, कधी काळी त्या अडगळीचाच उपयोग करून घेतला जातो आणि उपयोग संपला की तिला फेकून दिलं जातं. जेव्हा ती नकोशी होते त्याला म्हणतात अडगळ. अडगळच झाले विक्रम मी तुमच्यासाठी या घरात. वसूला आता विक्रम जीवाच्या आकांताने समजावतो की ताई असा विचार करू नकोस अगं. अगं ज्या वेळेस मला खरी गरज होती तेव्हा तू आधार बनून माझ्या पाठीशी उभी राहिलीस. स्वतःचे शेअर्स विकून माझ्या बिझनेससाठी तू मला पैसे दिले होतेस आणि जेव्हा हे घर बांधायची वेळ आली होती तेव्हा तू सगळ्या तुझ्या एफड्या मोडल्या होत्या. लक्षात आहे अगं माझ्या. आम्ही जितका विचार केला नसेल त्याच्यापेक्षा जास्त पटीने तू आमचा विचार केलायस ताई. आणि जेव्हा रम्याचे बाबा गेले होते त्यानंतर तुझ्याकडे असलेले सगळे दागिने तू मला आणि मानिनीला देऊन टाकलेस आणि सांगितलेस की मला आता हे दागिने मिरवायचे नाही आहेत, तुमच्या कामी येतील, तुमच्याकडेच ठेवा. ताई, तू आमची जेवढी मदत केली ते सगळं लक्षात आहे माझ्या. आता मानिनीसुद्धा वसूला समजावते की ताई, त्यावेळी मी तुम्हाला म्हणाले होते की हे दागिने मला देऊ नका, ते दागिने रम्याच्या लग्नासाठी उपयोगी होतील, परंतु तरीसुद्धा तुम्ही ते मला दिलेत. तेव्हा वसुताई सांगते की हो, कारण मानिनी, मी माझी मुलगी तुमच्या पदरात टाकली होती. मी तुला म्हणाले होते की माझी मुलगी आजपासून तुझी मुलगी आहे, तिच्या लग्नाचं सगळं तुम्ही बघणार आहात. परंतु तूच मला सांग मानिनी, जेव्हापासून नंदिनी आणि काव्य घरात आले आहेत तेव्हापासून एकदा तरी तू माझ्या रम्याशी नीट वागलेस का गं? आता इथे सुद्धा वसुआत्या नंदिनी काव्यावरतीच ठपका ठेवते. चुकीचं ती त्यांना अजूनही समजते. काव्याला इतका राग आलेला असतो की नंदिनी या परिस्थितीत तिला शांत राहायला सांगते.
कारण काव्याच्या चिडचिड करण्याने प्रकरण आणखीन वाढू शकतं. तेव्हा वसुआत्या लगेच विक्रमला म्हणते की तुम्हाला आमचा त्रागा, आम्हाला होणारा त्रास हा दिसतच नाहीये. तुम्हाला दिसतो तो फक्त हा काव्याचा आरडाओरडा, कारण ती सतत आरडाओरडा करते आणि ही नंदिनी समजूतदारपणाचा मुखवटा घेऊन वावरते या घरात. काव्याच्या डोक्यातच तिडीक जाते. तेव्हा विक्रम वसुताईला समजावतो, अगं ताई, तुझ्यात आणि काव्यामध्ये खटके उडतही असतील, परंतु आल्या दिवसापासून तू नंदिनीला बघतेस ना, किती समजूतदारपणाने वागते ती तुझ्याशी. परंतु आज याच नंदिनीचा आवाज चढला, याच्या मागे काहीतरी कारण असू शकतं ना. आता विक्रम ज्या पद्धतीने समजावण्याचा प्रयत्न करत असतो, वसू आता काही समजून घेण्याच्या मनस्थितीतच नसते. उलट विक्रमला सांगते की बरोबर आहे रे, तुला आता तिच्या त्रागाचं, तिच्या त्रासाचं कारण दिसतं, परंतु आमचा त्रागा काय एखाद्या बेवारशी आईबाप नसलेल्या मुलांसारखा आहे का, की ज्याला काडीची किंमतच नाहीये. आता घरातले सगळे वसुताईच्या या आतताईपणाला इतके वैतागतात ना की पार्थ जीवाला सुद्धा खूप राग येतो. वसुआत्याचा निर्णय पक्का झालेला असतो. आता ती घरातून निघून जाणार. मिथून तिला आडवा जातो, तिला समजावतो की दादांचं ऐका, अहो झालं गेलं गंगेला मिळालं असा विचार करून द्या ना सोडून. परंतु वसुआत्या त्याच्यावरतीच खेकसते की मिथून बॅग सोड माझे. शेवटी आता काहीच पर्याय शिल्लक राहिला नसल्याने विक्रम चक्क वसुआत्याच्या समोर हात जोडून उभा राहतो. सगळेच जण आता हवालदिल होतात. विक्रम अतोनात प्रयत्न करतो वसुआत्याला समजावण्याचा, ताई तुझं जाणं मला सहन होणार नाहीये. अगं आजपर्यंत आम्हाला कळतंय की तुझ्या रागाच्या मागे नेहमी प्रेमच दडलंय. या घरात तुझं स्थान जे आहे ते कायम असणार आहे, परंतु प्लीज प्लीज तू इथून जाऊ नकोस ग. वसू आता त्याचा उलटाच अर्थ काढते, म्हणजे विक्रम तुझी सून नंदिनी आमच्याशी जे वागले, ज्या पद्धतीने वागली ते सगळं चुकतंय हे लक्षात येतंय ना तुझ्या? आता या वसुआत्यासमोर काय डोकं आपटावं की काय? अरे एवढं समजावून सुद्धा तिला तिची अक्कल काही ठिकाणावरती येतच नाहीये. परंतु विक्रम नंदिनीची बाजू घेतो आणि वसुआत्याला करारा जबाब देतो की नाही, मला हे म्हणणं पटतच नाहीये. नंदिनीवरती माझा विश्वास आहे. नंदिनीसारखी तारतम्य बाळगणारी मुलगी अचानकपणे हात उचलते. खरं तर ती स्वतःच तशी वागलेली नसते, तर तिला तसं वागायला बरेच पाडले जातं. नंदिनी काव्याला इतकं बरं वाटतं की विक्रम त्यांच्या बाजूने आहे, म्हणजेच सत्याच्या बाजूने. पुन्हा वसुआत्याचं तेच तुणतुणं चालू होतं की म्हणजे विक्रम तुला अजूनही आमचीच चूक वाटते. तेव्हा विक्रम पुन्हा समजावतो की वसुताई इथे वागणं रम्याचं चुकलं आहे. हे बघ, जसा मला तुमच्याबद्दल आदर आहे ना, तसंच मला माझ्या सुनांबद्दल सुद्धा आदर आहे. तेव्हा काव्या नंदिनी खूप खुश होतात. अगं नंदिनीचा धीर का सुटला?
एक तर रम्याची चूक होती, रम्याने काव्याचा फोन चेक करायला नको होता आणि ज्या वेळेस तिला कारण विचारलं तर डायरेक्ट तिने काव्याच्या चारित्र्यावरतीच संशय घेतला. मला सांग, हे वागणं तुला बरोबर वाटतंय का? काव्या आता पार्थची बायको आहे, तिच्याबद्दल असा घाणेरडा विचार करणं बरोबर वाटतं का तुला? हे सगळं विसरते का रम्या? असं विक्रमने विचारताच वसू आता उलट त्याच्यावरतीच उलटा प्रश्न विचारते की जसं विक्रम रम्या तुझी भाची आहे ही गोष्ट विसरलायस ना, तसं या नंदिनीने रम्याच्या मुस्काटात मारली आणि तरीसुद्धा तू तिला पाठीशी घालतोयस. वसुआत्याने घडल्या सगळ्या प्रसंगाचा इतका बाऊ केलेला असतो ना, अख्खं देशमुख कुटुंब आता त्यात होरपळून निघत असतं. चूक तर तिच्या मुलीचीच असते. वसुआत्या तिथे म्हणते की रम्या बघतेस ना, आणि म्हणे माझी माणसं इथे आता राहायची गरज नाही आहे रम्या, चल. आणि वसुआत्या निघाली असता विक्रम आता इतका वैतागलेला असतो की तो तिला आता विचारतो की वसुताई तू सांग की काय केल्याने तुला समाधान मिळणार आहे, तू सांग की मी काय करू. तेव्हा वसुआत्याला जे हवं ते आता विक्रमच्या तोंडून आपसुकच निघालेलं असतं. तेव्हा वसुआत्या म्हणते की तू विचारतोयस ना म्हणून सांगते, तुझ्या या सुनेला माझ्या रम्याची नाक घासून माफी मागायला सांग. अरे वा, हा कोणता न्याय आहे? चूक तर रम्याने केली आहे, वेटीस मात्र ही काव्या नंदिनीला धरते. सगळेच जण आवाक होऊन तिच्याकडे पाहतच राहतात. आजचा हा भाग तर इथेच संपतोय. पुढील भागात आपण पाहणार आहोत. नंदिनी तिथे वसुआत्याला सांगते की बरं ठीक आहे, तुम्हाला वाटतं ना मी माफी मागावी, मी तुमची माफी मागते, परंतु रम्याची अजिबातच नाही. काव्या पार्थला सांगते की माझी ताई आज जे काही बरोबर म्हणजे बरोबरच वागले आहे, तुम्हाला कदाचित चुकीचं वाटत असेल, कल्चरल वाटत असेल, परंतु माझी ताई जे वागले ते पार्थ अचानकच म्हणतो की अगदी बरोबर वागल्यात त्या. तेव्हा काव्या पार्थकडे अवाक होऊनच पाहते. nandinijivaला सांगते की एक वेळेस माझ्याशी वाद घालणाऱ्याला मी माफ करू शकते, परंतु माझ्याशी विश्वासघात करणाऱ्याला मी कधीच माफ नाही करू शकत. नंदिनीचे ते शब्द ऐकताच जीवाला मोठा धक्काच बसतो, कारण काव्याकडून तर तिचा विश्वासघातच झालेला.